बीड लोकसभेचा निकाल काय लागलेला आहे हे आपल्याला बी माहीत आहे. यामध्ये पंकजाताईचा दारुण पराभव झालेला आहे, तर बजरंग बाप्पा सोनवणे हे साडेसहा हजार मतांनी निवडून आलेले आहेत. परंतु आता बऱ्याच जणांनी याचं विश्लेषण केलेलं आहे की कोणत्या गोष्टीमुळे नक्की पंकजाताईचा पराभव झालेला आहे. सगळ्यात नंबर एकला आहे Manoj Jarange फॅक्टर. होय मित्रांनो, फक्त आणि फक्त Manoj Jarange फॅक्टर यामुळेच पंकजाताईचा हा पराभव झालेला आहे. नाहीतर तुम्हाला पण माहित आहे की बीडमध्ये पंकजाताई आणि Dhananjay Munde सोडले तर दुसरा कोणताही मोठा नेता नाही किंवा यांना चॅलेंज करू शकेल अशा प्रकारचं नेतृत्व बीडमध्ये तरी नव्हतं. परंतु तरीसुद्धा पंकजाताई हरल्या. यामध्ये फक्त Manoj Jarange फॅक्टर, ते पण जातीवाद झाला म्हणूनच पंकजाताई पडलेला आहेत असं स्पष्ट मत आहे. त्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे की पंकजाताईचं स्वतःचं वक्तव्य. प्रचारादरम्यान पंकजाताईंनी एकदा वक्तव्य केलेलं होतं की आंदोलन करून आरक्षण मिळत नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. ताईचा बोलण्याचा अर्थ वेगळा होता, परंतु अनेक जणांनी छोटी छोटी क्लिप करून त्याचा विपर्यास केला गेला आणि मराठा समाजाच्या मनामध्ये असं घातलं की पंकजाताई सुद्धा मराठा आरक्षणाविरोधी आहेत. तर या दोन गोष्टीचा ताईंना फटका बसलेला आहे, त्यामुळेच ताईंची हार झालेली आहे. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये सांगा.